तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो ओंकार ग्राफिक डिझायनर. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला घेऊन आलोय भावांनो. आज घेऊन आलोय कडक, तुम्हाला माहिती असेल 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण काय केले भावांनो, फ्लेक्स प्रिंटिंग प्लस तुम्ही सोशल मीडियासाठी डिझाईन केलेली आहे. ग्रुप बॅनर डिझाईन असणार आहे भावांनो. साईज सांगून देतो भावांनो, साईज याची असणार आहे 10 बाय 20 म्हणजे 10 × 20. ओके, या साईजमध्ये आपण काय केले, बॅनर डिझाईन केलेलं आहे, जेणेकरून जर तुम्हाला वगैरे ऑर्डर जर आल्या असतील तर तुम्ही त्यामध्ये चेंजेस वगैरे करून तुम्ही कडकमध्ये ऑर्डर स्वीकारू शकता भावांनो. ओके, किंवा जर तुम्हाला स्वतःला जर तुम्हाला डिझाईन वगैरे करायचे असेल, बॅनर वगैरे बनवायचे असेल, तुम्ही स्वतःसाठी पण यूज करू शकता. पूर्ण एडिटेबल मटेरियल्स मी भावांनो तुम्हाला ओपन फाईल प्रोव्हाइड करतोय. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड भाऊ बोलून सांगितलेला असतो आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. जास्त वेळ न लावता आपण काय करणार आहे, आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. ओके, इथे बघू शकता आपली साईज सांगितली तुम्हाला, मी साईज आता कशी घेतली इथे दाखवून देतो. इथे विड्थ घेतलेली आपण 20 आणि हाईट घेतलेली 10. ओके, तुम्हाला जर फ्लेक्स प्रिंटिंगला जर साईज आली, मेन मॅटर लक्षात घ्या, फ्लेक्स प्रिंटिंगला जर साईज आली तर साईज कशी घ्यायची, तर साईज घ्यायची भावनो 1 फूट म्हणजे 12 इंच. लक्षात घ्या, इंचमध्ये साईज घ्यायची 1 फूट म्हणजे 12 इंच. आता विड्थ आहे 20 आणि हाईट आहे 10. जर हिला कन्वर्ट करायचं असेल तुम्हाला तर काय करावं लागणार आहे, तुम्हाला 12 × 20 करावं लागणार आहे. तर इथे येणार आहे भावनो 240. ओके, किती विड्थ असणार आहे आणि हाईट असणार आहे 120 इंच. ओके, इथे 120 आणि इथे 240 असं जे काही साईज असणार आहे ते टाकायचे. आणि याचं रेझोल्युशन जे आहे ते भावनो 70च्या आतमध्ये ठेवायचं. 70च्या आतमध्ये म्हणजे 50, 40, 60 किंवा 70. ओके, एवढं ठेवायचं, 300 ठेवायचं नाही. लक्षात घ्या, 300 जे रेझोल्युशन आहे ते ठेवायचं नाही. कशासाठी, फ्लेक्स प्रिंटिंगच्या बॅनर डिझाईनसाठी. लक्षात घ्या, जर 300 जर तुम्ही ठेवलं तुमचा PC एवढा लॅग मारणार, प्लस त्याच्यामध्ये लोडिंगला वगैरे रेंडरिंगला खूप टाईम घेणार. लक्षात घ्या. ओके, म्हणून काय करायचं, 60 म्हणजे 60 रेझोल्युशनच्या आतमध्ये किंवा 60, 70पर्यंत तुम्ही ठेवू शकता. ओके, 300 जर तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही सोशल मीडिया डिझाईनसाठी 300 रेझोल्युशन ठेवू शकता. ओके, त्याच्यावरती नंतर ओके करायचं आहे. आपली साईज ऑलरेडी डिफॉल्ट असणार आहे तुमच्या बॅनरसाठी. ओके, मी काय काय यूज केले आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की स्किप करून बघू नका, तुम्हाला समजणार नाही भावनो व्हिडिओ. ओके, कारण की एवढं हाय क्वालिटीमध्ये जर तुम्हाला डिझाईन बनवायची असेल तर मी कोणते स्टेप फॉलो करतो त्यासाठी तुम्हाला नक्की पूर्ण बघायचे आहेत. ओके, ते इथे बघू शकता मी आता काय केलं, एक बॅकग्राऊंड घेतलं. इथे बघू शकता हा बॅकग्राऊंड आहे एकदम कडक ब्राऊनमध्ये, तुम्हाला दिसत असेल. ओके, एकदम लाईटमध्ये काहीच नाही त्याच्यामध्ये, म्हणजे फक्त आपण एक नॉर्मल जसं की इथे आता पिंटरेस्ट जर माझा ओपन वगैरे जर असेल तर मला दाखवत होतो. ओके, इथे बघू शकता मी पिंटरेस्ट वगैरे ओपन करून ठेवले. ओके, इथे बघू शकता बॅकग्राऊंड असे डिफॉल्टली बरेच सारे बॅकग्राऊंड वगैरे भेटून जातात. ओके, तर बॅकग्राऊंड घ्यायचे, त्याच्यातलं एक बॅकग्राऊंड आपण इथे कॉपी पेस्ट केलेलं, लक्षात घ्या. आणि त्याला थोडंसं इथे बघू शकता फिल्टरचं ऑप्शन आहे जे पिक्सल लॅबमध्ये नाही आहे, लक्षात घ्या. फोटोपिया जो ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये सेम फोटोशॉपसारखं ओपन होतो. ओके, ब्लरचा ऑप्शन नाही आहे कशामध्ये, आपल्या आपल्या पिक्सल लॅबमध्ये. ओके, ते इथे फोटोशॉपमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, लक्षात घ्या. ते इथे ब्लरवरती जाऊन काय करायचं, तुम्ही ग्लोसिंग ब्लर हा जो इफेक्ट आहे हलकासा द्यायचा आहे, म्हणजे हलकासा एकदम नॉर्मली 5%, 10%, 20%च्या आतमध्ये, लक्षात घ्या. ओके, तो दिल्याच्या नंतर तुम्हाला असा काय होऊन जाईल भावांनो, बॅकग्राऊंड तयार होऊन जाईल. ओके, फक्त त्याला काय करायचं, लॉक मारून द्या. लॉक मारल्याच्या नंतर इथं बघू शकता दुसऱ्या नंतर आलं आपण पुढची PNG बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. ओके, हे भावांनो एकदम कडकमध्ये थोडी क्रिएटिव्हिटी करण्यासाठी आपण काय केलं याच्यामध्ये ॲड केलेलं. आता आपलं जे मटेरियल असणार आहे ना ते आता आपण इथे ॲड करणार आहे. भावांनो व्हिडिओ पूर्ण बघा, जे जे सांगतोय ते समजून घ्या. बरेच जण व्हिडिओ फक्त डोळ्यांनी बघतात, कानाने ऐकत नाहीत, म्हणून त्यांना पासवर्ड मिळत नाही भावांनो. ओके, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे बघू शकता पुढे याच्यानंतर आपण एक लाईटचा इफेक्ट दिलेला आहे, जेणेकरून जो आपला बॅकग्राऊंडला लुक आलेला आहे बघू शकता, तुम्हाला इथे दिसला असेल. कसं द्यायचं, इथं फाईलच्या बाजूला बटन आहे बघू शकता, ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट. ओके, तुम्हाला सर्व पिक्सल लॅबला PLP file पूर्ण ॲडेटेबल भेटणार आहे. जास्त व्हिडिओ स्किप करून बघू नका तर तुम्हाला पासवर्ड भेटणार नाही. ओके, 42. त्याच्यानंतर हे झालं भावांनो बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड झाल्याच्या नंतर आता पुढे येऊया. पुढे आल्याच्यानंतर इथं आपले जे मटेरियल असणार आहे ते आपण इथे ॲड करणार आहे. ओके, इथे बघू शकता, हे तुम्हाला माहीत असेल. ओके, संसद भवनचं आपण काय केले PNGमध्ये ॲड केले, तुम्ही क्रॉप वगैरे करून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे बघू शकता बोधिसत्व तुम्हाला माहीत असेल. ओके, गौतम बुद्ध यांचा आपण काय केलं फोटो वगैरे जो काय असेल तो आपण इथे ॲड करून त्याला आपण कोणता ब्राईटनेस दिला बघू शकता. कलर डोजचा हा जो इफेक्ट आहे ना तो लाईटनेसमध्ये आहे, लक्षात घ्या. कलर डोजचा इफेक्ट दिलेला आहे, ऑपोजिटी 90% केलेला आहे. लॉक मारून आपण काय करतो तिला आहे त्या जागेवरती सेट करून ठेवते म्हणून. ओके, त्याच्यानंतर पुढे पुढे याच्यानंतर आता इथे बघू शकता बॅकग्राऊंडला लेन्स वगैरे त्याची उपयोग जे आहे ते नंतर. ओके, आता इथे बघू शकता आपण जे मटेरियल असतं ते म्हणून ॲड करतो. तुम्हाला माहिती असेल आपली कन्सेप्ट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निमित्त ग्रुप बॅनर डिझाईन 10 बाय 20 या साईजमध्ये आपण डिझाईन करतोय, लक्षात घ्या. ओके, ते काय असणार आहे PNG तुम्हाला इथे दिसत असेल. त्या PNGला आपण काय केलं, थोडंसं खाली पुसट वगैरे केले. जर तुम्ही हा जो बॉक्स आहे त्याला जर डिलीट केला तुम्हाला एकदम कडक आणि हाय क्वालिटीमध्ये डिझाईन म्हणजे PNG वगैरे जे आहे ती याच्यामधून तुम्हाला भेटून जाईल. ओके, फक्त तुम्हाला माइंडली जे जे मी सांगतोय ते तुम्ही माइंडली घेतलं पाहिजे, म्हणजे डोक्याने विचार वगैरे केले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला डिझाईन वगैरे सुचून जाईल. ओके, आता ही जी असणार आहे PNG, okay, doctor Babasaheb Ambedkar यांची जो लेफ्ट साईडला तुम्हाला फेस दिसत असेल, ओके, त्याच्या मागे आता आपण लेन्स टाकलेले आहे. ओके, सॉरी, त्याच्या मागे इथे लेन्स नसून काय टाकलेलं आपण इथे बघू शकता, तुम्हाला इथे दाखवून देतो. हां, इथे बघू शकता आपण जे हे असणार आहे तुम्हाला माहिती असेल अशोक चक्र. ओके, त्याचे आपण काय केले PNGमध्ये ॲड केले, त्याचा पण उपयोग असणार आहे म्हणून दाखवून देतो तुम्हाला कधी येणार आहे त्यासाठी इथं बघू शकता. ओके, सेम सेकंड जी PNG असणार आहे ती आपण यामध्ये ॲड केले बघू शकता. म्हणून सर्व सिक्वेन्स वाईज आपण काय केले ॲड केलेले आहेत, जे एक लेन्स वगैरे तुम्हाला माहिती असेल. ओके, आपण बरेच डिझाईनमध्ये लेन्सचा वापर करतो जेणेकरून एकदम लाईटनेस म्हणजे ज्या बॅनरला एकदम ग्लोईंगसारखा इफेक्ट येतो. प्रत्येक डिझाईनमध्ये माझी लेन्स यूज केलेली असते, लक्षात घ्या, कारण की आपण लेन्सशिवाय मी डिझाईन बनवत नाही, लक्षात घ्या. ओके, जेणेकरून पूर्ण एकदम कडक आणि क्रिएटिव्हिटी दिसते. इथे बघू शकता हा जो आता आपण घेतलेला आहे, तुम्हाला एक हात पुढे करून तुम्हाला दिसत असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची PNG. Okay, त्याच्या बॅकग्राऊंडलाच आपण काय केलेलं एकदम कडकमध्ये इथे बघू शकता लेन्स वगैरे ॲड केले. लेन्सला काय करायचं, फक्त स्क्रीन करायचं असतं, नॉर्मल ती असते अशी ब्लॅकमध्ये बघू शकता, नसेल बघितली तर बघून घ्या. इथे बघू शकता असे ब्लॅकमध्ये असते, ब्लॅकमध्ये असं हिला काय करायचं स्क्रीन जे जे सांगतोय ना ते बघून घ्या, कारण की सर्व जे आहे ते पॅलेटमध्येच काम असतं भावून, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता इथे बघू शकता खाली जे असणार आहे ते PNG वगैरे ते आपण नंतर सिक्वेन्स वाईज ॲड ओपन करूया. ओके, त्याच्यानंतर आता 3 नंबरची PNG आपण यामध्ये ॲड केले. बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये मटेरियल आहे, त्यासाठी फाईल हेवी आणि जास्त MBची असणारे भावना लक्षात घ्या. म्हणून काय करायचं आहे, कमी बघा भावना. ओके, म्हणजे लक्षात देऊन बघा जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, सर्व मटेरियल सर्व ॲडिटेबल असणारे. इथे बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साईन तुम्हाला दिसत असेल एकदम कडकमध्ये. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसतंय 27. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर हे तर झालं भावना टोटल. आता यांच्या मागे आता आपण काय करणार आहे, इथे जी लेन्स वगैरे आहे ते आता इथे ॲड करूया. ओके, इथे बघू शकता ही जी चेअर आहे, चेअर आहे ना, चेअर म्हणजे भावना खुर्ची तुम्हाला माहीत असेल, त्या चेअरच्या मागे बघू शकता ही लेन्स आपण ॲड केले आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे इथे बघू शकता आता हे झाले आपलं मटेरियल ॲड करून, याला आपण लॉक मारतो जेणेकरून कोणताही प्रॉब्लेम येत नाही. कधी जेव्हा मुवमेंटसाठी आपण कोणत्या पण लेअरवरती क्लिक करतो ना तेव्हा इथे प्रॉब्लेम देत नाही, लक्षात घ्या. ओके, हे लेन्स आहेत, हे लेन्सला पण आपण काय करणार आहे, आपण लॉक. ओके, इथे बघू शकता आता हे जे नाव आहे हे बघू शकता कॅलिग्राफी, ही कॅलिग्राफी तुम्हाला कोणीच प्रोव्हाइड करणार नाही, जे आपल्या चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व एडिटेबल आणि हाय क्वालिटीमध्ये कॅलिग्राफी वगैरे भेटून जातील. प्लस त्यांना इफेक्ट मारून मी प्रोव्हाइड करत असतो, लक्षात घ्या. ओके, कारण की ते पिक्सल लॅबला कडक इफेक्ट बसत नाहीत, लक्षात घ्या. म्हणून आपण काय करतो, फोटोशॉपमधून तुम्हाला मी सर्व जे जे आहे ते सर्व मटेरियल एक एक PNG save करून तुम्हाला मी पिक्सल लॅबमध्ये देत असतो, जेणेकरून तुम्ही पण पिक्सल लॅबमध्ये म्हणजे मोबाईलमध्ये डिझाईन वगैरे करू शकता. प्रिंटिंग साईज लक्षात घ्या, प्रिंटिंग साईज तुम्ही मोबाईलमध्ये डिझाईन करू शकता. ओके, त्याला बघू शकता आपण काय केलं आहे, स्ट्रोक दिलेला आहे, लक्षात घ्या. तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता स्ट्रोक आहे, प्लस एंटर शॅडो बघू शकता काय दिलेलं आहे, एंटर शॅडो आहे, ग्रे कलर आहे, लक्षात घ्या, व्हाईट नाही आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल भाऊ ऑलरेडीच व्हाईट कलर आहे आणि त्याला अजून तुम्ही व्हाईट कलर कोणतं दिलेलं आहे, तर म्हणून हा व्हाईट कलर नसून हा एक ग्रे कलर आहे, लक्षात घ्या. पूर्ण डिझाईनला आपण काय केलं बघू शकता ग्रे कलर फिल केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती शॅडो दिलेला आहे व्हाईटचा, तो त्याचं कलरच झालेला आहे, लक्षात घ्या. आणि खाली ड्रॉप शॅडो तर तुम्हाला माहिती असेल शॅडो, ओके, नॉर्मली प्रत्येक व्हिडिओमध्ये जशी असते. त्याच्यानंतर पुढे इथं बघू शकता वरती आपण महामानव भारतरत्न तुम्हाला माहिती असेल, हे जे काय आपण एक शायरी वगैरे तुम्ही म्हणू शकता. ओके, ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. इथे बघू शकता हे जे तुम्हाला माहीत असेल आयकन, ओके, भारतरत्न, ओके, जे पदक आहे तुम्हाला इथे दिसत 14 एप्रिल आपण डेट वगैरे सर्व यामध्ये ॲड केलेलं आहे. इथे बघू शकता पेन जो की तुम्हाला माहिती असेल, फाउंटन पेन तुम्हाला माहिती असेल, ओके, तो आपण यामध्ये ॲड केला आहे. इथे बघू शकता यांच्या 134व्या जयंतीनिमित्त संपूर्ण विश्वाला विनम्र अभिवादन. ओके, जे काय आहे ते सर्व आपलं मटेरियल आपण यामध्ये ॲड केलेलं आहे, लक्षात घ्या. पूर्ण लेअर वाईज आपण सर्व जे जे आहे ते तुम्हाला ॲड करून दिले. आता इथे बघू शकता शुभेच्छुकांचं जर तुमचं नाव असेल, जर मंडळांचं वगैरे किंवा तुमचं स्वतःचं नाव वगैरे लिहायचं असेल तुम्ही यामध्ये लिहू शकता. ओके, 35. त्याच्यानंतर आता इथे बघू शकता हे जे बॉक्स असणार आहेत, लक्षात घ्या, बॉक्स म्हणजे जे ग्रुप वाईज असणार आहेत जे फोटो, ओके, ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. कसे ॲड करायचे, क्लिपिंग मास्क करायचे, म्हणजे क्लिपिंग मास्क. ओके, हा जो बॉक्स आहे या बॉक्सला आपण काय केलं आहे, लिंक केलेलं आहे. तर ह्या सर्वांना सिलेक्ट करून इथे बघू शकता लिंकचं बटन आहे, त्याच्यावरती जर केले ते काय होतील, अनलिंक होतील. अनलिंक म्हणजे जे लिंक झालेले आहेत ते लिंकमधून निघून जातील, लक्षात घ्या. ओके, त्याला तुम्ही क्लिपिंग मास्क वगैरे फोटो वगैरे यामध्ये क्रॉप करू शकता. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.